सर्व कार्यकर्त्यांनी केलं आणि महाविकास आघाडीचा धर्म पूर्वीच्या काळामध्ये लोकसभेला आपण परंतु साहेब खंत केलेले जे कान, कि मी जा पक्षा काम किंवा जी निष्ठा राखून मी ज्या पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलं त्या निष्ठेचं काहीच फळ माझ्या पदरामध्ये ना पडलं नाही हे मला या निमित्तानं मुद्दा म्हणून सांगायचं अनेक वर्ष मी संघर्ष केला माझ्या वडिलांनीही संघर्ष केला मीही संघर्ष केला संघर्ष करायला लागतोय म्हणून आम्ही कधी डगमगलो नाही किंवा कुठलाही विचार त्या ठिकाणी शिवला नाही संघर्षाच्या भूमिकेमधून सातत्यानं सहकारी संस्था असतील स्थानिक स्वराज्य संस्था असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल नगरपालिका असेल तिथं एक हाती सत्ता मिळवण्याचा कायम प्रयत्न केला पक्षाची ताकद मिळो ना मिळो तळागाळापर्यंत काँग्रेस रुजवण्याचं वाढवण्याचं प्रामाणिक काम आम्ही त्यानिमित्तानं केलं आज खरं तर पूर्वीचे दिवस आठवल्यानंतर आजचा निर्णय घेतल्यावर हो, थोडंसं वाईट वाटतंय कारण की पूर्वीच्या काळामध्ये आम्ही जो पक्ष तळागाळामध्ये वाढवला परंतु नायलाजाने आज या निर्णयाप्रत आम्ही या ठिकाणी येऊन बसलेलो आहोत कार्यकर्त्यांची सगळ्यांची खंत होती विचार होता सातत्यानं निवडणूक झाल्यापासून प्रत्येक कार्यकर्ते मला येऊन सांगायचे दादा आता काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आपल्याला काहीतरी बदल केला पाहिजे आपल्याला विकासाच्या माध्यमातून कुठेतरी कास धरून आता कुठेतरी आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे मी बऱ्याच वेळेला त्यांना शांत बसण्याचं आवाहन करायचो परंतु शेवटी माझ्याही डोक्याच्या वर पाणी साहेब चाललं होतो आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहा खातर निर्णय घेत असताना भारतीय जनता पार्टी हा देशामधला एक नंबरचा सर्वात मोठा असणारा पक्ष या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असणारा पक्ष त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली महाराष्ट्राची चाललेली वाटचाल असेल या सर्व गोष्टींना प्रभावित होऊन आम्ही साहेब आज हा निर्णय घेतलेला आहे फडणवीस साहेबांचा तर माझा गेल्या अनेक वर्षाचा ऋणानुबंध आहे आपण सर्वस्रुत आहात म्हणजे राजकीय दृष्ट्या ज्या वेळेला मी राजकारणात नव्हतो तेव्हापासूनचा माझा संबंध आहे परंतु राजकीय धागा पकडून मी कधी त्या ठिकाणी तिथं त्याच्यापर्यंत पोचलो नाही कामाच्या निमित्ताने ज्या ज्या वेळेला साहेबांकडे मी गेलो त्या त्यावेळेला कुठल्या पक्षाचा आहे म्हणून नव्हे परंतु ग्रामीण भागातील एक आमदार आहे त्यांच्या अडचणीचे प्रश्न सोडवले पाहिजेत या भावनेतून फडणवीस साहेबांनी मला अनेक वेळेला वेळोवेळी मदत त्या निमित्तानं केलेली आहे आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम फडणवीस साहेबांचं मी जवळून पाहिलंय एकदा शब्द दिला की तो शब्द कधीही त्या ठिकाणी पडवणं देणारं नेतृत्व आहे पाटील साहेब आपण देखील या व्यासपीठारात आपल्या वडिलांपासून माझे वडील असतील जुना ऋणानुमंत प्रवास आहे आपल्या वडिलांच्या काळामध्ये आपले वडील आणि माझे वडील एकत्रितरित्या या काळात काम केलेलं आहे आणि जुना संबंध आहे तुम्ही बऱ्याच वेळेला मला सांगायचा परंतु शेवटी कुठल्या गोष्टीची कधी ना कधी तरी वेळ यावी लागते असं म्हणलं तर वाग ठरत नाही आज बावनकुळे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत त्याचप्रमाणे आज चव्हाण साहेब हे सुद्धा पूर्वीच्या काळात सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक कोट्यवतीचे प्रश्न कामय मार्ग लावण्याचं काम त्या सर्व मंडळींनी केलंय म्हणजे मी जरी वेगळ्या पक्षात होतो किंवा विचारधारेत होतो तरीसुद्धा तुम्ही सर्व मंडळींनी सातत्यानं मला पूर्वीपासूनच सहकार्य केलेलं आहे आज मी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला निश्चितच हा मावळा आहे हा स्वाभिमानी मावळा आहे साहेब आम्ही स्वाभिमानानं गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी राहिलो अनेक वेळेला खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झाला तरी सुद्धा मान आणि सहन करून आम्ही तिथं काम केलं का आता आम्ही स्वाभिमान कधी त्या ठिकाणी घाण ठेवत नाही परंतु आज अशी परिस्थिती आहे की हा सर्व स्वाभिमानी मावळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आमचा सर्व परिसर आहे या मावळ्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टीनं हे एक निर्णायक पाऊल आम्ही साहेब या निमित्तानं घेत आहोत आणि म्हणून भविष्य काळामध्ये संग्राम टोपेला काय मिळावं म्हणून मी इथं आलेलो नाही माझ्या तालुक्यातील मतदारसंघातील पुणे जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हितावर प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच भारतीय जनता पार्टीने प्राधान्य द्यावं अशी आग्रहाची विनंती मी आजच्या निमित्तानं करतो अधिक बोलण्यासारखं बरंच आहे माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येणार आहेत त्याबद्दल मी अधिक बोलणं उचित नाही परंतु आज मला भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आपण सर्व मंडळींनी जाहीरित्या प्रवेश त्या ठिकाणी दिलेला आहे त्याचं मी मनापासूनचा आभार मानतो अतिशय चांगल्या पद्धतीचा विश्वासानं ज्या पद्धतीने पूर्वीच्या पक्षामध्ये आम्ही काम केलं त्याच्याही दुप्पट ताकदीनं भारतीय जनता पार्टी हा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम इमाने इतबारे आम्ही करू एवढे शब्द या निमित्तानं घेऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद संग्राम डोक्या साहेब आपलं स्वागत आहे यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमचे ऊर्जावान कार्यकारी अध्यक्ष ज्यांनी भारतीय जनता पार्टी पूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण भागात संघटन जाते असे माननीय आमदार रवींद्र साहेब मार्गदर्शन करतील